मोठे युट्यूबर आहेत आपल्यासोबत आणि भाऊ पण. फायनली वाईट ठरला का? का नाही अजून? दोन कलर आहेत समोर, याच्या कुठला घेते का समजत नाही.
Hello, good morning. तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे एक नव्या ब्लॉगमध्ये. आणि आज आपण चाललोय ठाण्याला. फोन पण घेतो, कारण की बरेच जण मला सांगत होते का व्हिडिओची क्वालिटी थोडी वाढव आणि ऑडिओ पण. तर नक्कीच आज घेऊया कुठला तरी फोन. ना आज आपल्यासोबत एक मोठी युट्यूबर आणि मेकअप आर्टिस्ट, तिला पण आपण भेटणार आहोत. तर भेटू आपण पुढं, चला. त्यातून तुम्ही एकच दिवस पाहू शकता की या रोडला ट्रॉफिक नसते, नाही तर कधी पण आलं ना तुम्हाला ट्रॉफिक भेटेल. आणि अंजूरपाडा ते काल्हेरला पोहोचता पोहोचता तुम्हाला 1 ते 1.5 तास कमीत कमी लागेलच. आज झाला बालकमून थांबलो तरी पण अजून ते 5 मिनिटांनी येत. आता फोन केला तर आणि ते विवियाना मॉलमध्ये, परत तिथं गेलो टाइम असाच असते दर फेरीत आहे. काय ट्रॉफी देऊ का तुम्हाला? ट्रॉफी तुम्ही पाहू शकता एकदम म्हणजे गाडीला एकदम कट मारून जराशी वाचली गाडी, तर आखी स्क्रॅच पडली असती. असं भयानक चालवताना त्याला दुसरे कोणाचा काही करायचंच नाही गेला. एक दोन शिटगे वाचा बीजे कोणता विचार पण करत नाही, पाय तशी रगीन चालवता गाडी, जरा तरी काही करायला पाहिजे दुसरं कोणचा. जरा या कट्टू कट वाचली बघली का, ते एकदम स्क्रॅचच्या भरली असती गाडी. काय बोलणार आता. तर तुम्ही काय गाडी वगैरे चालवत असाल जरा सावकाश, दुसरे कोणातरी विचार करा. रविवार आहे पण रोडला काय ट्रॉफिक नव्हती, पण मॉलमध्ये एंट्री करतानाच भयानक ट्रॉफिक दिसते. पाहू शकता चेकिंग पण बघा किती सुंदर करता, फक्त डिक्की खोलता ना चेक करता. आता मग आपण बंदूक बिंदूक आणली ना काय समजेल. नक्कीच iPhone XR नंतर दुसरा अपडेट करतो फोन कुठला तरी, 3 कॅमेरावालाच घेऊ कुठला तरी. प्रो मॅक्सची चालू आहे 2 लाख 1 TB वाला. मोठे युट्यूबर आहेत आपल्यासोबत आणि भाऊ पण. झालं इथं थांबलो कधीपासून, व्हाईट कलर अवेलेबल नाही त्याच्यासाठी. फायनली ठरले 256 नाही तर 512. अर्धा तास झाला कलर बघते, नक्की कोणता डिसाईड केले कलर. फायनली व्हाईट ठरला का का नाही अजून? 2 कलर आहेत समोर, याचे कुठला घेऊ ते अजून समजत नाही. तास विचार केल्यानंतर कोणता कलर घ्यावा आता?
व्हाईट.
व्हाईटमध्ये 512 डन केला.
256.
256 का? माफ करा, 256. पहिला तर बोलला आम्हाला का व्हाईट कलर अवेलेबल आहे, तर आता एक तास गेला तरी अजून अवेलेबल करून देत नाही. तर असा कंटाळा आले ना वाजले, पण 2 तास आमचा असंच एक्स्ट्रा गेला. इथून निघतो आम्ही विजय सेल, नाही दुसरं कुठं तरी जातो, कारण की कलर अवेलेबल नाही. मुलगी तर मला कुठं घेऊन जात नाही, पण माझी बहिणी सांगते चल मी तुला स्टारबक्सला नेतो. नक्की नेशील ना? स्टारबक्सला जातो होता.
बोलेला का माझे पैशांतर का पिणारच नाही, पिन तर फुकट. तर thank you so much मला आणल्याबद्दल इथं. जाम टाईम झाले, आता आम्ही चाललो जेवायला, कारण की फोन तर अवेलेबल नाही झाला. व्हाईटमध्ये 256 घ्यायचा होता, तर बघू आता 2-3 दिवसात कधी आलो तर. ते बोललं का भेटेल लवकरच, तर आपण भेटू, घेऊ आपण कुठला तरी चांगलाच. ते बरेच जण आहे ते ब्लॉग रोज बघतात, सबस्क्राईब करत नाही, तर करा जरा, लवकर वाढतील तर वाढून दे, चॅनलवर मोनिटायझेशन होईल. बाहेर देशांना आपण लवकरच ब्लॉग करू. आणि मला वाटते का तुम्ही एक महिन्याच्या आत माझ्या 500 सबस्क्रायबर पूर्ण करशाल. आता 400 नाही तर 390 झाले असतील, तर करा 500 करा जरा लवकर. 2-3 तास आमचं असंच फुकट गेलं, कारण की जो कलर पाहिजे तो लास्टला येते आणि सांगते की अवेलेबल नाही आहे. भूक पण जाम लागली. किती वाजले? 3 वाजून 15 मिनटं झाले. कॉफी पिले पण काही पोट भरला नाही. आता बघू घरी जातो का कुठं. घरी चाललो का आपण? नाही, घरी नाही चाललो. बघू दीदीचा फोन आले का, जाऊ कुठं ते जेवायला. ट्रॅफिक इथं पाहू शकता किती. आज उलटा आमच्या साईडला ट्रॅफिक नव्हती, ठाण्यात ट्रॅफिक भेटते. जाम कंटाळा आले. हॉटेल अभिमान तुम्हाला माहीतच असेल. त्या हॉटेल गेलं असं वाटते विमानात बसून आपण काहीतरी खातो, एकदा विमानाची फील होते. तिथेच आपण चाललो जेवायला I think, असं मला तरी वाटते. तिथे आणि इथं बसलो विमानाची फील येते. आपण तर कधी बसलो नाही विमानात, बघू हॉटेलमध्ये बसून तरी कसा वाटते. आता बंद केले फ्लाईट, बंद केले त्यावे, आता एअर झोन लागले. आपण तर कधी फ्लाईटमध्ये गेलो नाही, तर बघू शकता कसं हॉटेल आहे. तर निघतो घरी. फोन तर काय भेटला नाही आणि जेवण पण विमानात करता आला नाही आपल्याला. म्हणजे आजचा दिवस खरंच खूप खराब होता. हो, finally challenge trophy win Sai sports Kharbav. नक्कीच 5-6 टुर्नामेंट नंतर आज एकदांची फायनल भेटलेली आहे. Congratulation team Sai sport Kharbav. ठाण्यावरून आलो आणि तसा झोपलो, झोपून उठलो तर बरं आज कुठं काही प्लॅन नाही आहे, तर बरं जाऊ देवलात तरी पाया पडू. तर आल्यावर कालिका मातेच्या मंदिरात पाहू शकता, रात्री पण किती मस्त वाटते देऊळ. असं बरेच दिवसात मंदिरात आल्यावर तर खूप बरं वाटते.
लगेच आणि टाक.
घेऊन आता निघता bhiwandi ला जाता हो. एक काम आहे.
नाही नको, मंदिरात जाऊ चल.
कुठं आहे ते?
शंकराच्या मंदिरात.
हा, शिवमंदिरात पण पाया पडतो आणि जातो bhiwandi ला.
खालीच तर आहे.
मंदिरात आता आलं, रातचे पाहू शकता मस्त असं लाइटिंग लावल्यान, आतमध्ये पण मस्त वाटते एकदम.
महादेव. चल bhiwandi जाऊ चल आता.
तो अख्खा दिवस कटाळला नाही का? अख्खा दिवस बाहेर होता ना तो.
अरे होतो बाहेर, पण आता काम आहे तर जावला पाहिजे ना, नाही तर परत सकाळच्या जायला नाही भेटणार.
अरे पण
तो आणि रातचे ते येणार असशील तर.
असं थोडं अरे कंटाळा येत नाही का एवढं? म्हणजे अख्खा दिवस बाहेर होता तो.
आता काम आहे तर कामं पण करायला पाहिजे ना.
काय काम आहे एवढं?
चल गेल्यावर दाखवतो चल. नक्कीच आजचा दिवस जाम भारी गेला, कारण की जाम फिरलो बिरलो, फक्त मोबाईल भेटला नाही ना. आता रात्र पण मस्त अशी गेली, चांगला वाटला रात्री पण.
कसं आहे ते गिफ्ट दिला म्हणून का?
नाही रे भाई, गिफ्ट बिफ्ट काही नाही, त्या माझा मी नाही घेतले, असं काही नाही, माझा मी घेतो आणि मी स्टोऱ्या टाकतो.
हो हो हो, जाऊ दे, ऑन कॅमेरा मी काही बोलू नाही शकत, नाहीतर सगळं सांगितलं असतं. पण पर्सनल गोष्टी अशा शेअर नसतात करायच्या, जाऊ दे
काही नाही, प्रश्न बिश्न काय नाही, जे काय आहे ते तुमच्या समोरच आहे, कारण की मी डायरेक्ट स्टोऱ्या बिऱ्या टाकतो, बट असं काय नाही. ते एक मी मला अरे मला पाहिजे होती म्हणून मी घेतले, या कोण गिफ्ट बिफ्ट काय नाही.
जाऊ दे जाऊ दे.
जर तुम्ही असं काही समजत असेल तर गिफ्ट वगैरे काय नाही.
कोणाकडे तो कोण होता रे मुलगा, कोण होता
हा मुलगा होता ना, अरे तो माझा मित्र होता भाई कॉलेजचा.
मुलगा? कंचा
आलो इथं आता स्वीट फ्युजनला खायला. हे विषय बंद कर. कुठला गिफ्ट वगैरे काय घ्यायला ना आलो आम्ही, फक्त आलो आईस्क्रीम खायला. तुम्ही बघू शकता
जाऊ दे, बोलत होतो तुला आता.
काही पण नाही, काही पण सांगते मी, असं काही नाही. आम्ही फक्त आल्यावर खायला, तर तुम्ही बघू शकता कसा उरून पडले बघ. लास्ट टाइम तर आम्हाला भेटला नाही फालुदा, आज भेटले तर बरं वाटते. कसं वाटते तो?
एक नंबर.
एक नंबर. तुला कुठं आल्यासारखं वाटते?
आदर्श पार्क.
आदर्श पार्कला आल्यासारखं वाटते. तर या तुम्ही कधी आदर्श पार्कला आल्यावर स्वीट फ्युजनला जरा पोचल्यावर. बस बरं, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. चला, गुड नाईट, राधे राधे.